कोथरूड भागातील संतोष जगदाळेंचं पार्थिव त्यांच्या राहत्या घरी दाखल. पार्थिव घरी दाखल होताच घरातल्यांचे अश्रू अनावर. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्यानंतर अटारी आणि वाघा बॉर्डर पुढील सूचना मिळेपर्यंत बंद. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर परराष्ट्र मंत्रालयाचे आदेश. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानी नागरिकांचा मंजूर व्हिसा रद्द. पाकिस्तानी नागरिकांनी पुढच्या 48 तासात भारत देश सोडून जावं, परराष्ट्र मंत्रालयाने दिले आदेश. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यामुळे सिंधू जल कराराला स्थगिती, परराष्ट्र मंत्रालयाचा आदेश. या स्थगितीमुळे 80% पाकिस्तानच्या पाणीपुरवठ्यावर परिणाम होणार. पाकव्याप्त काश्मीरमधील 42 दहशतवादी तळ भारतीय सेनेच्या रडारवर. कारवाई झाल्यास दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करणार, तर लॉन्च पॅडवर 110 ते 130 दहशतवादी असल्याची माहिती. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक बोलावली. भारताच्या निर्णयानंतर ही बैठक बोलावण्यात आली आहे. यात पाकिस्तान यांची रणनीती ठरवणार. दिल्लीमध्ये आज सर्व पक्षीयांची बैठक. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पार पडलेल्या कॅबिनेट सुरक्षा समितीच्या बैठकीतील निर्णयाचं आज सगळ्या पक्षांना ब्रीफिंग केलं जाणार. पंतप्रधान कार्यालयाकडून पूर्वनियोजित कार्यक्रम पूर्ववत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहारमधील कार्यक्रमात सहभागी होणार. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर मोदींचे सगळे कार्यक्रम स्थगित केल्याची माहिती आली होती. आज डोंबिवली बंदची हाक. काश्मीरमध्ये पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यात डोंबिवलीच्या तिघांचा मृत्यू. या घटनेच्या निषेधार्थ डोंबिवली बंदची हाक. काश्मीरच्या पहलगाम परिसरात झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ मालेगाव बंदची हाक. नागरिकांकडून घटनेचा तीव्र निषेध.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.